आता 2 दिवसापूर्वीच अंबरनाथचे जे ACP साहेब आहेत, शैलेश काळे साहेब, यांची मी प्रत्यक्षात जाऊन भेट घेतली होती. मोका फरार आरोपी जे आहेत कुणाल पाटील आणि अनिल पाटील आणि मयूर पाटील यांचे जे पुरावे आहेत ते मी ते ACP साहेबांकडे दिले होते. तर आज दिनांक 10 मार्च रोजी ते त्यांच्या ऑफिस राजाराम पाटील नगर काकाडाबा येथे ऑफिस आहे, तर तिथे कुणाल पाटील हे प्रत्यक्षात आले होते. तर मी ACP साहेबांना फोन केला की साहेब, की कुणाल पाटील जे मोका फरार आरोपी आहे ते इथे आलेले आहेत आणि यांना अटक का होत नाही? तर त्यांना फोन केले असता त्यांनी उत्तर मला असे दिले की कळवतो म्हणून. तर मला devendrafadnavis साहेबांना माझी विनंती आहे की आज प्रकरण आपण टीव्ही लावल्यानंतर बघतोय की बीडमध्ये जे प्रकरण झालं, त्याच्यानंतर पुण्यामध्ये जे प्रकरण आहे, अशा प्रकारचे प्रकरण जे आहेत एवढे व्हायरल, त्यांच्यासारख्या व्यक्तींना अटक होतात आणि ह्या मोका फरार आरोपी कुणाल पाटील यांनाच का अटक होत नाही? तर devendrafadnavis साहेब यांना नम्रपणे विनंती आहे की आपण गृहमंत्री आहात, याच्यावरती तातडीने लक्ष द्यावं आणि आम्ही तुमची सर्व महिला मंडळाच्या वतीने प्रत्यक्षात येऊन आम्ही भेट घेणार आहोत की प्रकरण असे असून सुद्धा अटक का होत नाही आणि बेधेमपणे हा मोकाटपणे हे आरोपी कुठेही कार्यक्रमाला असू दे, कुठेही असू दे, बिंदासपणे फिरतात. हे ह्यांचा नेमका आका हाय कोण आणि यांना कोण पाठीशी घालतंय आणि ह्यांना लवकरात लवकर अटक करण्यात यावी, नाहीतर अन्यथा मी ACP ऑफिसच्या बाहेर मी सांगितलेलंच आहे की तीव्रपणे आम्ही आंदोलन करू म्हणून. ते हे आम्ही लवकरच आता ACP साहेबांची मी पुन्हा भेट घेणार आहे.